महाड पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण भागात सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्ट या सेवाभावी संस्थेचा वार्षिक पदग्रहण समारंभ शनिवारी समृद्धी हॉटेल महाडच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या समारंभामध्ये संस्थेच्या अध्यक्षपदी सौ मनीषा नगरकर यांची निवड करण्यात आली. मावळत्या अध्यक्षा सौ सपना शेठ यांनी आपला अध्यक्षपदाचा कार्यभार सौ मनीषा नगरकर यांच्याकडे सुपूर्त करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. संस्थेच्या मावळत्या अध्यक्षा सौ सपना शेठ यांनी मागील वर्षाचा अहवाल सादर करून आपल्या प्रास्ताविकामध्ये उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संतोष मराठे हे उपस्थित होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळी सन 2024-25 साठी सौ मनीषा संतोष नगरकर यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी ALF Vikram Jain, Saint Xavier स्कूलचे चेअरमॅन डिसोजा सर, मुख्याध्यापिका सौ डिसोजा मॅडम, संतोष नगरकर, प्रदीप शेठ, डॉक्टर गणेश सोनवणे, सौ नीता शेठ, नवीन परमार सर, पत्रकार बांधव आदी मान्यवरांसह रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टचे सर्व सभासद समारंभाला उपस्थित होते. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संतोष मराठे यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष व पदाधिकारी यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देऊन Mahad rotary club of Raigad फोर्टच्या कार्याचे विशेष कौतुक करून ज्या उपक्रमाची समाजाला खरोखरच गरज आहे असे उपक्रम प्रामुख्याने राबविण्यात यावेत असे त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले. कार्यक्रमादरम्यान सर्व BOD मेंबर्सला पिनअप करण्यात आले. तसेच औद्योगिक वसाहतीमधील ODC या कंपनीतर्फे झाडे लावण्यासाठी प्लास्टिक ड्रमचे वितरण करण्यात आले. शहरातील महाड विकास मंच या सेवाभावी संस्थेतर्फे शहर आणि तालुक्यांमध्ये वृक्षारोपण करण्यात येणार असून त्यासाठी या ड्रमचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमादरम्यान गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मोहिनी नीरज शेठ यांनी केले, तर नीरज शेठ यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. शेवटी स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
नमस्कार, मी मनीषा संतोष नगरकर. आज मी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टची प्रेसिडेंट म्हणून माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी सर्व माझ्या क्लबच्या मेंबर्सना धन्यवाद देते. आणि गेल्या वर्षी ज्याप्रमाणे आमच्या क्लबने महाडमध्ये काम केलेलं आहे, तर त्याचप्रमाणे यावर्षी देखील छान प्रकारे the magic of rotary आम्ही महाडमध्ये सर्वांना दाखवणार आहोत. तर नक्कीच यावर्षी आमच्याकडे कोण छान काम करण्यात येईल असे मी नक्कीच तुम्हाला सांगते.
रायगड फोर्ट या क्लबला आज यायचं मला चान्स मिळाला, ते मला खरोखर मनापासून आवडलं, कारण ह्या क्लबच्या सुरुवातच झाली तेव्हापासून मी त्याच्यात इन्व्हॉल्ड होतो आणि आमच्या क्लबनेच हा म्हणजे रोटरी क्लब पूर्णा वेस्टने हा स्पॉन्सर केलेला क्लब आहे आणि ह्या क्लबचं नक्कीच ज्या काही 2 वर्षामध्ये आमच्या अपेक्षा होत्या, डिस्ट्रिक्टच्या अपेक्षा होत्या, त्याप्रमाणे हा क्लब नक्कीच पुढे चाललेला आहे. गेलं वर्ष सपना मॅडमचं होतं, उत्कृष्ट काम केलेलं आहे. अगदी सगळ्या आमच्या फोकस एरियाजमध्ये, आदिवासी असेल, एन्व्हायरमेंट असेल, मेडिकल असेल आणि लहान मुलांचं असेल, या सगळ्याच एरियाजमध्ये त्यांचं भरघोस काम केलेलं आहे. आज आत्ता आमचा इन्स्टॉलेशन सेरेमनी झाला, तो पुढच्या वर्षीच्या रोटरी इयर 24-25च्या अध्यक्षा त्या मनीषा नगरकर यांचं आज इन्स्टॉलेशन आम्ही माझ्या हस्ते झालं आणि त्यांना तर शुभेच्छा आहेत. त्यांचेही प्लॅन्स आज त्यांनी सांगितले काय काय करणार आहेत आणि उत्कृष्ट प्लॅन्स आहेत. त्या क्लबला, त्यांना आणि त्यांच्या क्लबला शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.